नमस्कार इतिहास मित्रांनो, छत्रपती शिवरायांचे एकूण 8 विवाह झाले होते हे तुम्हाला माहिती असेलच. शिवरायांच्या कुटुंबाची महत्त्वाची माहिती देणाऱ्या या भागात शिवरायांच्या 8 पत्नींची नावे, त्यांची घराणी, विवाहाच्या तारखा व त्यांना झालेली मुले ही मूलभूत माहिती एकत्रितपणे सादर होत आहे. शिवरायांचा पहिला विवाह saibai यांच्याशी इसवी सन 1640 साली झाला. त्या फलटणच्या नाईक निंबाळकर घराण्यातील मुधोजी नाईक निंबाळकर यांच्या कन्या होत्या. शिवरायांना सईबाईंपासून sakvarbai, ranubai, ambikabai या 3 कन्या आणि एक पुत्र sambhajiraje अशी 4 मुले झाली. संभाजीराजांच्या जन्मानंतर 2.25 वर्षांनी 5 सप्टेंबर 1659 रोजी saibai निधन पावल्या. शिवरायांच्या दुसऱ्या पत्नींचे नाव होते soyarabai. मोहिते घराण्यातील संभाजी मोहिते यांच्या soyarabai या कन्या होत्या. शिवरायांशी त्यांचा विवाह 1642 साली शहाजीराजांनी बेंगलोर येथे संपन्न केला होता. सोयराबाईंना दीपाबाई उर्फ बाळीबाई या कन्या आणि rajaramraje हे पुत्र झाले. छत्रपती संभाजी महाराजांच्या कारकिर्दीत इसवी सन 1680 नंतर soyarabai निधन पावल्या. शिवरायांच्या यानंतरच्या 3 विवाहांच्या तारखा उपलब्ध नाहीत, त्यामुळे या विवाहांचा क्रम सांगता येत नाही. पण हे विवाह 1643 ते 1656 या 13 वर्षाच्या काळामध्ये झालेले आहेत. शिवरायांच्या तिसऱ्या पत्नी putlabai या पालकर घराण्यातील होत्या. हे पालकर घराणे साताऱ्याजवळच्या खंडोबाच्या पाली या गावचे आहे आणि putlabai या स्वराज्याचे सरनोबत नेताजी पालकरांच्या पुतणी होत्या अशी पारंपरिक माहिती आहे. पुतळाबाईंना काही मूलबाळ झाले नाही. शिवरायांच्या निधनानंतर जवळपास 2.5 महिन्यांनी 27 जून 1680 रोजी putlabai रायगडावर सती गेल्या. शिवरायांच्या चौथ्या पत्नी sagunabai या शिर्के घराण्यातील होत्या. कोकणातील शृंगारपूरचे कान्होजी शिर्के यांच्या sagunabai या कन्या होत्या. सगुणाबाईंना rajkunvarbai या नावाच्या एक कन्या झाल्या होत्या. सगुणाबाईंचे निधन केव्हा झाले याची माहिती मात्र उपलब्ध नाही. शिवरायांच्या पाचव्या पत्नी laxmibai या विचारे घराण्यातील होत्या. विचारे घराणे व त्यातील शिवकालीन व्यक्तींच्या विषयीची माहिती अजून उपलब्ध झालेली नाही. लक्ष्मीबाईंना मूलबाळ झाले नव्हते, तसेच त्या केव्हा निधन पावल्या ही माहिती अजून अज्ञात आहे. शिवरायांच्या सहाव्या पत्नी होत्या sakvarbai. या sakvarbai गायकवाड घराण्यातील होत्या. शिवरायांशी त्यांचा विवाह 10 जानेवारी 1657 रोजी झाला. शिवकाळात गायकवाड घराणे पुण्याजवळच्या मुंढवे गावचे पाटील होते. शिवरायांना सकवारबाईंच्या पासून kamlajabai नावाच्या कन्या होत्या.
1689 मध्ये छत्रपती शंभूराजांचे पुत्र शाहू महाराज यांना औरंगजेबाने कैदेत टाकले तेव्हा sakvarbai देखील शाहू महाराजांच्या बरोबरच औरंगजेबाच्या कैदेत पडल्या. या सकवारबाईंच्या निधनाची तारीख अजून अज्ञात आहे. शिवरायांचा सातवा विवाह kashibai यांच्याशी 8 एप्रिल 1657 रोजी झाला. या काशीबाईंचे वडील होते संताजी जाधवराव. सिंदखेडच्या लखोजी जाधवरावांचे संताजीराव हे नातू होते आणि ते जिजाऊंचे सख्खे भाचे होते. kashibai साहेबांना काही मूलबाळ झाले नाही. त्या शिवरायांच्या राजाभिषेकापूर्वी 2.5 महिने आधी दिनांक 16 मार्च 1674 रोजी रायगडावरच निधन पावल्या. शिवरायांचा आठवा म्हणजे शेवटचा विवाह झाला gunvantabai यांच्याशी. हा विवाह 15 एप्रिल 1657 रोजी झाला. या gunvantabai इंगळे घराण्यातील होत्या. हे इंगळे घराणे मूळचे बुलढाणा जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील करवंड या गावचे आहे. गुणवंताबाईंचे वडील शिवाजी इंगळे होते अशी पारंपरिक माहिती प्रचलित आहे. गुणवंताबाईंना मूलबाळ झाले नाही. त्यांच्या निधनाची तारीख अजून अज्ञात आहे. शिवरायांच्या कुटुंबातील 8 राण्या, 2 पुत्र व 6 कन्या यांची ही माहिती आपण पाहिली. शिवरायांचे हे सर्व 8 विवाह शिवरायांच्या वयाच्या 27व्या वर्षापर्यंतच म्हणजे 1657 पर्यंतच झालेले आहेत. यापुढील भागात शिवरायांच्या या 8 पत्नीच्या वडिलांची म्हणजेच शिवरायांच्या 8 सासरेबुवांची महत्त्वाची माहिती सादर होईल, तेव्हा तो व्हिडिओ देखील तुम्ही जरूर पाहावा. या व्हिडिओतील माहिती नवीन वाटली असेल, आवडली असेल तर तुमच्या मित्रांना आणि परिचितांना या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. व्हिडिओ लाईक करून कमेंट करा. त्याचबरोबर तुम्ही अजून आपले हे Maratheshahi_pravinbhosale YouTube channel subscribe केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.